नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रिक्षाने ऑल कंपाऊंडला धडक दिल्याने यात रिटघर येथील एकोणसाठ वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर दोघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी रिक्षा चालकाविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागुबाई चंदर भगत असे मृत व्यक्तीचे नाव आहे. एकवीस मे रोजी नागुबाई चंदर भगत या व इतर दोन प्रवासी असे पनवेल येथून ऑटो क्रमांक एम एच सेहेचाळीस बी डी छप्पन्न सत्याऐंशी यामधून घरी जात होते. यावेळी रिक्षा चालकाने त्याची ऑटोरिक्षा भरधाव वेगाने घाईघाईने व निष्काळजीने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालविले आहे आणि हरिग्राम ते केवाळे गावाच्या मध्ये पाण्याच्या कंपनीच्या पुढे रस्त्याच्या शेजारी असलेल्या ऑल कंपाऊंडला धडक दिली. या धडकेत नागोबाई चंदर भगत या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर ऑटो रिक्षातील दुंद्रे येथील व केवाळे येथील दोन महिला जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी ऑटो रिक्षा चालकाविरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनलला सबस्क्राईब करा.